या आतमध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी मला योगायोगाने आता माहूला येतो तुम्ही, तर माझे पालवणी गावचे अध्यक्ष मला भेटले मध्येच, मग त्यांनी मला इथं सोडलं.
अध्यक्ष.
तर आता चाललो आहे आपण माहूच्या उतेकरवाडीवरती, कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमानिमित्तानं चला दादा, धन्यवाद, आभारी आहे तुमचे, खूप खूप आभार, धन्यवाद.
Okay, thank you, thank you.
चला नक्की नक्की, thank you thank you.
पुढच्या वर्षासाठी तुम्हाला शुभेच्छा.
चला हां, येतो. तर मित्रांनो, आता आपण शाळेजवळ आहे आणि शाळेची बघाल ना तुम्ही एकदम सुंदरता, सुशोभीकरण एकदम छानपैकी केलेलं आहे नियोजन इकडे. तर आपण आता गावात चाललोय, तर चला सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. आता आपण खास म्हणजे खास हनुमान जयंती सेवा मंडळ माहू उतेकरवाडी, ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ आणि महिला मंडळ सर्वस्व हार्दिक स्वागत करत आहोत. तर मित्रांनो, आपल्याला गेटवरती नेण्यासाठी खास गावातले तरुण उत्कर, काय नाव तुमचं आता?
दत्ताराम उतेकर.
दत्ताराम उतेकर आणि अविनाश उतेकर, अविनाश भाऊ
भाऊ आहे, चुलत भाऊ आहे, वरती आहे मंदिरामध्ये.
कुठे आहेत? अच्छा, त्यांनीच निमंत्रण केलं आहे मला परवा, तर म्हटलं चला आपण तो हो.
आत्ताच आमची मिरवणूक झाली पूर्ण.
काय जेवणासाठी रेसिपी आज स्पेशल बनवली आहे जाणून घेऊया. बघू शकता की महिला मंडळ वहिनी, काय सांगणार जेवणासाठी काय स्पेशल रेसिपी बनवली आहे?
आ, मी शारदा मोहिते बोलते.
हा,
आज आमच्याकडे हनुमान जयंतीचा उत्सव चालू आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे आज दुपारी भंडारा आहे. आज भंडाऱ्यामध्ये चना मसाला, चना मसाला, भात, डाळ फ्राय, अ, पापड, लोणचं, जिलेबी गोडमध्ये. आणि हे सगळे आमचे स्वयंपाकी सगळे, कॅमेरा इकडे जाऊ द्या जरा. हा सगळे, हा हा हे सगळे आमच्या महिला मंडळ.
नाही आधी पहिला महिला मंडळ बघूया. महिला मंडळ आहे जेवणासाठी दोन खास रेसिपी बनवण्यासाठी मुंबईतून खास वहिनी आहे तिकडे बघा.
हा हा कोण आहे? वहिनी नाही, हे आमचे स्वयंपाकी. ए हाय करा, हाय करा, ए हाय करा.
या ठिकाणी जेवणाला हातभार लागला महिला मंडळाला थोडा.
नम- नमस्कार. अं, जय हनुमान सेवा मंडळ अं, माहू उतेकरवाडी ग्रामस्थ मंडळ मुंबई मंडळ. आज आमच्या गावातील अं, हनुमान ज- मंदिराचं जीर्णोद्धार आहे. आज जवळजवळ अं, दोन तीन वर्षापासून ह्या कार्याला काम चालू होतं, ते आज परिपूर्ण झालेलं आहे आणि ते काम आज पूर्ण होऊन आज मुंबई मंडळ, गाव मंडळ अगदी हर्षाने सर्व हा प्रोग्राम साजरा करत आहेत. आणि अं, वरिष्ठ जे म्हातारी गावातली लहान मुलं सगळी मिळून हा प्रोग्राम आज आम्ही साजरा करत आहोत. आज आ- आम्ही आदराने मुंबईवरून येऊन सगळे मंडळी अं, आता सकाळपासून आता सत्यनारायणची पूजा, संध्याकाळी तमाशे, दिवसभर ते लेडीज लोकांचे प्रोग्राम, काल क्रिकेट सामने झाले, जेवणाची तयारी, या सगळ्या अं, कामामधून आम्ही सर्व हे एकामेकाला हेल्प करून म- म्हणजे मदत करून सगळ्या गोष्टी आम्ही मन मिळावेपर्यंत करू करत आहोत. कोणामध्ये भांडण तंटा नाही, एकदम हर्षाने आणि एकदम म- मौज मजेमध्ये हा प्रोग्राम आम्ही पार पाडत आहोत. आणि अशीच आम्हाला देवाने ते प्रोग्राम पाडेपर्यंत ब- बुद्धी, बळ आणि समृद्धी देव ही मी देवाकडे प्रार्थना करतो.
आज मौजे माहू उतेकरवाडीमध्ये जवळजवळ बारा वर्षे आज ग्रामस्थ अध्यक्ष म्हणून मी आहे आणि आज बारा वर्षामध्ये बारा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझ्या वाडीतील माझ्या तरुण अ, मंडळीने, ग्रामस्थ मंडळीने, मुंबईकर मंडळीने भरपूर मला साथ केल्यामुळे आज मी बारा वर्षे इथपर्यंत अध्यक्षपद अ, फटकावू शकलो. आणि आम्ही आमच्या वाडीमध्ये असं आहे की आतापर्यंत आम्ही एकजुटीने काम करतो. जे काही विचार वि- विनिमय आहे ते तिन्ही मंडळ, महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ आणि मुंबई मंडळ, या तिन्ही मंडळाच्या अनुसाराने आम्ही जे काही कर कार्यक्रम करत असतो तो तिन्ही मंडळाच्या समोचाराने करतो. कोणत्या एका मंडळाच्या होत नाही, कोणत्या युवकाने होत नाही किंवा कोणत्या ज्येष्ठ नागरिकाने आम्ही केले नाही. ज्येष्ठ नागरिक म्हणून आमच्याकडे पण त्यांचा पण आम्ही सल्ला घेऊन त्यांच्या वतीने आम्ही सर्वांना मिळून मिसळून आजपर्यंत आम्ही त्या मंदिराला पस्तीस वर्ष झालेली आहेत. पस्तीस वर्षामध्ये आमचा आज जीर्णोद्धाराचा हा पहिला कार्यक्रम आणि आज आम्ही तो सकाळी साजरा केलेला आहे. त्याच्या पुढे आमची दुपारी दोन वाजता सर्व श्री सत्यनारायणाची महापूजा, तसेच संध्याकाळी नियोजित कार्यक्रम हळदी कुंकू महिलांसाठी रांगोळी हळदी कुंकू आहे, पुरुषांसाठी वातावरण अगदी तीन दिवस आमचा भोजनाचा कार्यक्रम एकत्र असतो. घरी कोणी जेवण बनवत नाही. आम्ही तिन्ही दिवस, उद्याचाही दिवस आमचा मारुती काल म्हणून का भोजनाचा काल म्हणून काल दिवस म्हणून आम्ही डिक्लेअर असतो आमचा. उद्या बारा वाजेपर्यंत आमचा कार्यक्रम चालू असतो. बाराच्या नंतर आमचा हनुमान जयंती उत्सवाचा कार्यक्रम समाप्त.
पण हनुमान जयंतीची जी पूजा आहे, हनुमंताचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या वाडीमध्ये आपण आता जात आहोत. तर आपल्याला वा- वाडीमध्ये ज- जी काही घरं आहेत ती दाखवण्यासाठी आपल्या समोर खास आपल्या अं, तरुणी आहे, तिकडे आपल्याला दाखवतात अं, वाडी. आणि इकडे हे आई, ओ आई, ओ आई, बरे आहे ना? कशी आहे तब्येत? बरे आहे ना? ओळखले की नाही? हा, मस्त मस्त, बरे आहे ना? आलो जरा गावात जाऊन येतो. हा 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 हो आई, आहे आहे. तर अशा पद्धतीने आईची मागे आपण बाईट घेतली होती अं, जमिनीच्या खरेदीबद्दल, जमिनी विकू नका म्हणून. तर आपण आता आपण चाललोय गावामध्ये. प्रत्येक अं, गावातली जी घरं आहेत ते आपण बघून येऊया. घरामध्ये कशा पद्धतीने लोक मुंबईतून आलेले आहेत या कार्यक्रमाच्या उत्सुकतेसाठी, कार्यक्रमासाठी. आणि खास म्हणजे अं, अं, हनुमंताची जयंती म्हटलं ना की आपला एक मोठा सण हा या ठिकाणी साजरा केला जातो. तर आपण अं, घरामध्ये माणसं वगैरे आले असतील त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. चला वाई, ही ही- हीच वाडी ना?
हा बोल, झालं आमच्या काकी. हा हा, हीच गाडी.
हा,
ते मोहितेवाडी इकडे आहे.
तर इकडे मोहितेवाडी म्हणून आहे. तर मोहितेवाडीत आपण आलो आहे. मुंबईकर सगळी चाकरमणी गावाला आलेली आहेत खास. बहिणी नमस्कार, आई नमस्कार, बरे आहेत ना? अच्छा, कधी आले मुंबईवरून? आई आई गावी असता तुम्ही की मुंबईला? अच्छा, तुम्ही गावी असता, मुंबईवरून हे सर्व आले काय? दादा नमस्कार, बरे आहेत ना? हा, तब्येतीची काळजी घ्या. सर्वांनी पूजेसाठी खास आलेत ना? हा, तर तुमचा पण गाव बघायला आलोय जरा. तर अशा पद्धतीने इकडे जरा धावपळ आहे. अं, सगळे तरुण वगैरे आपल्या आपल्या कामामध्ये प्रत्येकाला कामं वाटून दिलेली आहेत. तशा पद्धतीने इकडे तुम्ही बघू शकता की अं, प्रत्येकाला कामं वगैरे दिल्या, त्याप्रमाणे सगळ्यांची धावपळ आहे. तर आपण गावाची सफर घेणार आहोत. इकडे सुद्धा नवीन घर बनतोय आणि इकडे बघा, चला आता काही लोक आले त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया.
इकडे इकडे तुम्ही बघाल ना तर प्रत्येकांची मॅचिंग वगैरे झालेली आहे आणि कार्यक्रमाला उत्सुकता आहे प्रत्येकाची की आपण कधी कार्यक्रमाची सांगता होणार आहे, कार्यक्रमाला कधी सुरुवात होणार आहे. तर अशा पद्धतीने बघाल ना तुम्ही सगळे लोक आनंदित आहेत. बाबा नमस्कार. हा बरं आहे बरं आहे. सगळे लोकांच्या चेहरा बघा किती आनंद आनंद आहे. आणि आज हनुमंताची जयंती असल्यामुळे मंदिर सुद्धा यावर्षी बांधले नाही, मंदिर बांधले ना, कसं वाटतंय मंदिर बांधून? मस्त वाटतंय ना? किती आनंद वाटतंय ना की आपल्याला मुंबईवरून आपण इकडे खास देवाच्या दर्शनासाठी आलोय आणि आपल्या गावामध्ये मंदिर बनलेलं आहे, तर त्याच्या निमित्तानं की आपल्याला एवढा आनंद आहे की विचारू नका. अशा पद्धतीने एक आनंद साजरा आम्ही करतो. सर्वजण मुंबईहून आलेत की? Okay okay. काय बाबा कसा आहेस? बरं आहेस ना बा?
बरे आहेत ना?
काय नाव तुझं?
प्रथम शिंदे.
प्रथम शिंदे, मुंबईहून आलाय?
नाही, गावालाच आहे.
गावालाच असतो?
हां.
अरे वा वा, कितीला आहेस?
आता अकरावीला.
हा वा वा, छान छान. तर अशा पद्धतीने इकडे बघा सगळ्यांची धावपळ आहे. तर आई नमस्कार. आई <laughs> आई नमस्कार, बरं आहेत ना? कसं वाटतंय आज कार्यक्रम असतो तर? मस्त वाटतं ना? आनंदी आनंद वाटतं ना? हा तर बघा सगळ्यांच्या घरोघरी आनंदी आनंद आहे. हनुमंताचं आज मंदिराची स्थापना झालेली आहे. मंदिर भव्य दिव्य असं मंदिर छान बनवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की इकडे सगळ्यांचं घरामध्ये प्रत्येक जण गावाला आलेले आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकता मुंबईकर वगैरे इकडे सर्वजण आहेत. आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. दादा आलो, हा येतोय. तर इकडे सुद्धा मोहितेवाडी आहे. आपण मोहितेवाडी मागच्या व्हिडिओमध्ये बघितली नाही पूर्णतः, तर आज आपल्याला खास दाखवायची आहे मोहितेवाडी आणि त्या मोहितेवाडीमध्येच हे हनुमंताचं मंदिर आहे. इकडे बघू शकता की इकडे सुद्धा नवीन घर बनतोय. आज सगळे चाकरमाने आपल्याला बघायला मिळतील इकडे आलेले. तर अशा पद्धतीने इकडे बघू शकता की इकडे सुद्धा घर आहे उघडे. आज आता बघा ना तुम्ही की संपूर्ण घर उघडीच असणार. येस.
बरी आहे.
अरे बाबू कसं आहे? काय नाव तुझं बाबू? हा शान्वी. अरे वा वा, छान छान. बाई तुझं नाव काय ग? ना तुझं?
माझं नाव कशवी कुणाल मोहिते आहे. माझं यूट्यूब चॅनल आहे आणि इंस्टाग्रामवर पण आहे.
अरे वा, अरे वा वा, छान छान. हा तुला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो आपल्या छोटीशा चिमुकली बालकीला बालकीचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, तर तिला सुद्धा सगळ्यांनी सपोर्ट करा आणि बघा चॅनलला जाऊन. आणि खरोखरच आपल्या छोट्या छोट्या मुलांना सुद्धा पुढे जाण्याची उत्सुकता आहे, आपण ना त्यांना सपोर्ट करायला पाहिजे.
आनंद म्हणजे आता खूप वर्षानंतर आम्ही हा जो आज जो साजरा केला ना, सगळ्यांना एक ड्रेस शिवला आहे, लेडीज लोकांना सगळ्यांना असं एक कलरच्या साड्या आणि स सकाळी एकदम मिरवणूक काढले.
अच्छा अच्छा, साड्या मिरवणूक काढली गावातून, बरोबर.
हां, त्यामुळे एवढं जर आनंदाचं वा वातावरण आहे की सगळ्यांच्याच मनात असं वाटतं की काहीतरी आपल्याकडे मोठं सण आहे.
अरे वा, हा यस यस यस, बरोबर.
हां हां हां
म्हणजे सणाच्या निमित्तानं आपण एक मोठा सण साजरा केला हनुमंताच्या निमित्ताने, जयंती निमित्तानं.
हां हां आणि मे आणि या निमित्ताने सगळी छोटी मोठी कंपनी सगळी गावी आली आहे.
गावी आले की ते, आणि गावी आल्यानंतर गाव कसा संपूर्ण भरलेला फुललेला दिसतो, घरोघरी उघडी दिसतात.
हां, आणि काल I I P L म्हणजे यू पी एल आमच्या गावात हे केलेले, गावातल्या गावात हा क्रिकेट मॅच.
हा अच्छा, क्रिकेट मॅच. ओके.
त्यामुळे टोटल सगळी मुलं झाडून आले, कोण कोणाला ओळखत नव्हता.
हां हां.
त्या निमित्ताने हा कोणाचा मुलगा, ते कोणाचा भाऊ, हां
<laughs> अच्छा, ओके ओके ओके. बरं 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 बरं.
ते सगळे म्हणजे ओळख पाळख पण झाली.
हां हां हां. बरं वही वहिनी, नाव काय तुमचं?
अ, शारदा बापू मोहिते.
अच्छा, हे तुमचं घर आहे?
हे आमचं घर आहे.
अरे वा वा, छान छान.
<laughs> म्हणूनच मी तुम्हाला बोलली की आमची मोहितेवाडी तुम्ही ठेवलीत, बाकी सगळी घेतलीत.
म्हणजे सगळं होय होय. हं. नाही नाही नाही, काय झालं माहिती आहे का, मागे मी आलो परंतु तिथूनच गेलो मी तिकडे,
हां हां
हा, बरोबर
या
बरोबर, इथून
बरोबर.
साईडला आलो नाही, कारण नवीनच होतो ना मी.
हम्म, आमची घरं बंद असतात.
हां, तर मी हां बंद घरं बंद होती, पण एवढं मला माहीत नाही खाली काय आहे, तर मी तिथूनच वरतून त्या घरातून गेलो डायरेक्ट वरती.
हम्म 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 हम्म.
चला येतो जरा, खाली आहेत घरं अजून, मी येतोय जरा बघून
आहे
माझं बापू कृष्ण मोहिते, बापू कृष्ण मोहिते, मुंबई मंडळाचा मी अध्यक्ष आहे.
प्रत हां. अच्छा अच्छा. अरे वा, छान छान. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मुंबई मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि एवढ्या वयामध्ये ते अध्यक्ष आज गावाला सांभाळ करतात, तर त्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
आतापर्यंत आमचे वाडे एकदम व्यवस्थित सांभाळलेले आहे, काय झगडा तंटा काही नाही आमच्याकडे, सगळे आनंदात ना हे होतात सगळे.
अच्छा. हां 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 हां. बरं बरं, असेच आनंदित राहा, एकत्रित राहा.
हां.
कशा आहात? बऱ्या आहेत ना? वहिनी, काय तुमचं नाव?
हा, उतरलो आपण तिथे.
नाव काय तुमचं?
सीमा अरविंद मोहिते.
अच्छा, मग हे तुमचं घर आहे का?
हो हो.
मुलगी आहे तुमची आणि आई?
हा.
अच्छा, आई नमस्कार. आई बरे आहेत ना? असेच आनंदित राहा. सगळे आहेत मुंबईवरून. अं, म्हणजे खास कार्यक्रमासाठी आलात की?
कार्यक्रमासाठी झालं, पुण्याला असतं.
अच्छा, तुम्ही पुण्याला राहायला?
हो.
वा वा, छान छान छान. तुम्हाला सगळ्यांना कार्यक्रमाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा. काय हां आई, चला येतो. हां हां. तर अशा पद्धतीने बघा इकडे पुण्याला लोकं राहतात काही कामा कामास कामानिमित्तानं, पण शेवटी काही गाव ते गावच असतो आणि गावाला आल्यानंतर ज्या आपल्या काही रूढी परंपरा असतात, ज्या धार्मिक कार्य असतात, त्यासाठी आपल्याला गावाला यावंच लागतं. तर अशा पद्धतीने इकडे तुम्ही बघू शकता की इकडे सुद्धा खाली घरं आहेत. आपण थोडक्यात तिकडे जाऊन बघून येऊया की गावाला किती लोकं आलेत, काय आनंद आहे तिकडे शेवट.
लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.